Pharma Study Simplifiedमध्ये तुमचं स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत क्लासिफिकेशन ऑफ डोसेज फॉर्म म्हणजेच औषधांच्या वेगवेगळ्या रूपांचं वर्गीकरण. हे वर्गीकरण समजून घेतल्यावर कोणतं औषध कोणत्या स्वरूपात दिलं जातं आणि का हे समजायला सोपं जाईल. डोसेज फॉर्म म्हणजे काय? डोसेज फॉर्म म्हणजे औषधाचं ते स्वरूप ज्यामध्ये तो रुग्णाला दिलं जातं. उदाहरणार्थ गोळी, सिरप, मलम, कॅप्सूल इत्यादी. Classification of dosage form. तर क्लासिफिकेशन ऑफ डोसेज फॉर्मचे चार प्रकार आहेत. एक आहे सॉलिड डोसेज फॉर्म, सेकंड आहे लिक्विड डोसेज फॉर्म, थर्ड आहे सेमी सॉलिड डोसेज फॉर्म आणि फोर्थ आहे गॅसेस डोसेज फॉर्म. तर फर्स्ट पाहूया आपण सॉलिड डोसेज फॉर्म, घन स्वरूपातील औषधे. त्यामध्ये येतं tablet, capsule, powder, granule. Granules म्हणजे दाणेदार स्वरूप असलेले फॉर्म. लोजेंजेस म्हणजे तोंडात विरघळणारी गोळी. हे औषधं सहसा तोंडाने घेतली जातात, स्टोरेजला सोपी आणि स्टेबल असतात. लिक्विड डोसेज फॉर्म म्हणजे द्रव औषधे. त्याच्यामध्ये येतं सिरप, सस्पेन्शन. सस्पेन्शन म्हणजे औषध आणि पाणी एकत्र पण वेगवेगळं राहणारं. Then त्याच्यामध्ये येतं इमल्शन. इमल्शन म्हणजे तेल प्लस पाण्याचं मिश्रण. ड्रॉप्स म्हणजे डोळ्यात, नाकात, कानात टाकण्यासाठीचे थेंब. हे लहान मुलांना किंवा ज्यांना गोळ्या घेता येत नाही त्यांनाही दिलं जातं. सेमी सॉलिड डोसेज फॉर्म, अर्धघन औषधे, ऑइंटमेंट, क्रीम, जेल, पेस्ट या औषधांचा वापर त्वचेसाठी बाहेरून केला जातो. फोर्थ आहे गॅसेस डोसेज फॉर्म, वायुरूप औषधे म्हणजे इनहेलर्स म्हणजे श्वासावाटे घेण्याचं यंत्र. त्याच्यानंतर आहे नेब्युलायझर्स, द्रव औषध गॅसमध्ये रूपांतरित करतात. ही औषधं प्रामुख्याने दम्याच्या किंवा सर्दी खोकल्याच्या रुग्णासाठी वापरली जातात. मित्रांनो, ही होती डोसेज फॉर्मची सोपी आणि महत्त्वाची माहिती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.